या मालिकेच्या येणाऱ्या भागात प्रेक्षकांनो, आता शुभविवाह या मालिकेत सुद्धा एका मास्क मॅनची एंट्री झाली आणि आता सस्पिशियस मास्क मॅनचं रहस्य अपूर्वाच्या आता इकडे सुहागरातच्या वेळेलाच अचानकपणे खुलत अपूर्वाचं विभिस्य आता रूप समोर येणार आहे. नक्की काय घडलंय सविस्तरपणे पाहूया. इकडे आता सांगत असतो फोनवरती आकाश भूमीला की मी आपल्या इथे पूर्णकडे सेन्सर लावलेत आणि ते माझ्या मोबाईलवरती अटॅच आहे, कुणीतरी आपल्या इथे एंटर करतंय. भूमी आता तू लगेचच बलदेव आणि अथर्व या दोघांना उठव आणि मगच बाहेर जा. भूमी त्या दोघांना आवाज तर देते पण स्वतःच्या जीवाची पर्वा न करता ती सुद्धा बाहेर आता धावायला लागते. आकाश तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो पण भूमी काही ऐकत नाही. आकाश मोबाईलवरती थांब भूमी, थांब भूमी असं बोलतच राहतो पण भूमी आता पोहोचलेली आहे आणि भूमीने त्या मास्कमॅनला पकडलेलं आहे. भूमी आता ए कोण आहेस तू, कोण आहेस तू असं म्हणत तिकडे आता गेलेली आहे. आकाश मागून तिला थांबवतोय पण भूमीने त्याला पकडलंय. तो आता स्टोअर रूमच्या दिशेने काहीतरी वस्तू ठेवायला किंवा काहीतरी वस्तू घ्यायला, काहीतरी दोघांपैकी एका कारणासाठी चाललाय, कारण त्याच्या हातामध्ये बॉक्स आहे आणि स्टोअर रूमचं दार तो उघडतोय. भूमीने प्रेक्षकांना तोपर्यंत त्याला पकडलंय आणि बलदेव आणि अथर्वला ती आवाज देत आहे की लवकर इकडे या, जेणेकरून याला आपल्याला पकडता येईल आणि तोंडावरचा मास्क काढला तर कदाचित हा माणूस कोण आहे याचा उद्देश काय आहे समजेल. पण इतका अवधी तो माणूस देतच नाही. तो पटकन भूमीचा हात झटकतो आणि त्यानंतर धावत पळत तो आता तिकडून बाहेर जाण्याचा प्रयत्न करतो आणि भूमीच्या हातातून सुटतो. हे दोघं जण तिकडे येईपर्यंत तो माणूस निघून गेलेला असतो. फायनली आता इकडे दुसरा दिवस उजाडतो. आकाश घरी येतो आणि काय ग काय करतेस भूमी असं भूमीला म्हणायला लागतो. त्यानंतर भूमी सांगते काल रात्री ज्या वेळेला तो माणूस आपल्या इथे आला होता तोंडाला तर त्याने मास्क लावला होता पण त्याच्या हातावरती हा असा टॅटू होता. याचा काय अर्थ आहे किंवा हा टॅटू कसला काय प्रतीक आहे हे मला काही माहीत नाही, पण मी हा टॅटू पाहिला आणि म्हणूनच मी या टॅटूचं चित्र काढून ठेवलंय आकाश. असं म्हटल्यावरती आकाश आता सांगायला लागतो पण तो माणूस इथे का आला होता, काय त्याचा उद्देश होता, तुला काही अंदाज आला का भूमी? यावरती भूमी सांगते नाही आकाश, पण सांगू का मी ज्या वेळेला त्याला स्टोअररूमच्या दिशेने जाताना पकडलं होतं ना त्यावेळेला त्याच्या हातामध्ये एक बॉक्स होता, म्हणजे कदाचित तो स्टोअर रूममध्ये चालला होता ठेवायला किंवा त्याची काही वस्तू घ्यायला चालला होता असं मला वाटलं. आणि पण त्यावेळेला मी काय केलं माहितीये का, मी बलदेव आणि अथर्व या दोघांना काहीच बोलले नाही, कारण काहीतरी सस्पिशियस जर का गोष्ट असेल तर ती आपल्यापर्यंत आधी पोहोचायला पाहिजे, या दोघांना काही कळायला नको म्हणून. म्हणून मग मी काय केलं, पहाटे पहाटे पुन्हा एकदा त्या स्टोअर रूमच्या दिशेने मी गेले होते ज्या वेळेला त्या स्टोर रूमच्या दिशेने मी गेले, तिकडे पाहायला मी गेले, पण त्यांनी तसं तिकडे काही ठेवलेलं दिसलं नाही मला. तो बॉक्स सुद्धा कुठे दिसत नव्हता. पण तो काही घ्यायला आला होता का, त्याची काही वस्तू इकडे अडकली असेल का, हा मात्र माझ्या मनामध्ये विचार आला. त्यावरती आकाश म्हणतो, काहीच कळायला मार्ग नाहीये, कोण असेल हा माणूस आणि का आपल्या आयुष्यामध्ये तो आता असं शोधण्यासाठी किंवा एंटर करतोय, काही कळत नाहीये. आपण तर समजत होतो की रागिणी आत्याच्या मृत्यूनंतर आपला शत्रू हा संपलेला आहे, पण हा नवीन कोण शत्रू उभा राहिलाय आणि तो का बरं इथे आता आपल्या इथे घिरट्या घालतोय, या सगळ्याचा शोध आपल्याला घ्यायला पाहिजे. यावरती मग आता आकाश म्हणतो, मला काय वाटतं माहितीये का? यावरती भूमी म्हणते, मला असं वाटते की आपण गायकवाड सरांची यामध्ये मदत घ्यायची का? गायकवाड सरांना आपण सांगूया का याच्याबद्दल, किंवा त्यांच्याशी बोललो तर? यावरती आकाश म्हणतो, हो, त्यांची मदत घ्यायला काही हरकत नाहीये, पण आपण जर का गायकवाडांची मदत घेतली ना तर कदाचित आता त्यांना असं वाटेल गायकवाडांना की आपल्या इथे आपली रिलेटिव्ह म्हणजे आपल्या घरची सूनच जर का ACP आहे तर आपण त्यांची मदत का बरं घेतोय, असं नक्कीच त्यांना वाटू शकतं. आणि त्यांना नाही वाटलं ना तरी ते अपूर्वाला म्हणजे अपूर्वापर्यंत ही गोष्ट पोहोचणार की आपण मदत घेतली गायकवाडांची आणि मग तिला शंका येणार, उगाच शंका कुशंका वाढत राहणार. त्यामुळे मला असं वाटतंय की सध्या तरी हा विषय आपण थांबवूया. आकाशचं म्हणणं भूमीला सुद्धा पटतं आणि दोघं जण ठरवतात की सध्या तरी आपण गप्पच बसूया, ज्या वेळेला अगदी वेळ येईल ना त्याच वेळेला हा विषय काढायचा. आणि उद्या तसंही बलदेव दादाचं लग्न आहे, त्यामुळे आपणच घरचे मोठे आहोत, आपल्यालाच ही जबाबदारी घ्यायला पाहिजे आणि म्हणून आता आपण सध्या हा विषय टाळूया असं दोघं जण विचार करतात. आणि त्यानंतर मग आता दुसरा दिवस लग्नाचा उजाडतो. भूमी स्वतः आता तयार करत असते अपूर्वाला. अपूर्वा छानपैकी तयार होत असते आणि भूमी तिला नटवत असते, थटवत असते. आणि त्यानंतर ती सांगते की चला लवकर करायला पाहिजे असं अपूर्वा म्हणते, नाहीतर बलदेव चिडेल. त्यावर ती मग आता मानसी सांगायला लागते, हो सकाळपासून बलदेव दादा चिडलेलेच आहेत की संध्याकाळचा मुहूर्त का धरला, संध्याकाळचा मुहूर्त का धरला. आणि त्यावरती भूमी सांगते, हो आमचा सुद्धा आता मुहूर्त गोरख मुहूर्तावरतीच आमचं सुद्धा लग्न ठरलं होतं आणि तुमचं सुद्धा गोरख मुहूर्तावरतीच लग्न ठरतंय. खरं सांगायचं तर हा योगायोगच म्हणायला लागेल. आणि बलदेव दादा मात्र चिडलेत ही गोष्ट खरी आहे बरं का. त्यांना आता लवकरात लवकर लग्न करायचं होतं आणि आपण टाइमपास करत बसलोय असं म्हटल्यावरती अपूर्वा म्हणते, चला चला लवकर उरका, खरंच बलदेव चिडेल. मानसी म्हणते, खरंच आहे की. आणि त्याच वेळेला मग आता मानसी सांगायला की ताई अगं लिपस्टिक दे. यावरती अपूर्वा म्हणते, माझ्या पर्समध्ये आहे. मग भूमी ज्या वेळेला अपूर्वाच्या पर्समध्ये लिपस्टिक घेण्यासाठी येते तेव्हा तिला तिच्या पर्समध्ये एक डायरी म्हणजे तीच डायरी सापडते, जी डायरी आता तिने रागिणीच्या रूममधून घेतलेली असते. भूमी विचार करते, डायरी, ही डायरी काय आहे मला पाहायलाच पाहिजे. आणि अपूर्वाचं आटपून होतं आणि अपूर्वा लग्नासाठी बाहेर जाते. त्यावेळेला भूमी तिकडेच रेंगाळते, जेणेकरून तिला आता ती डायरीचं काय आहे, डायरी कसली आहे किंवा डायरीमध्ये काय आहे हे पाहता येईल. म्हणून ती रिटर्न फिरून येते, अपूर्वाची पर्स उघडते, त्याच्यामधली डायरी काढते आणि ती डायरी चाळायला लागते, जेणेकरून अपूर्वाला या सगळ्यामध्ये काही भेटलंय का किंवा अपूर्वाने काहीतरी त्याच्यामध्ये ठेवलंय का किंवा काही पुरावा आहे का हे पाहण्यासाठी ती ज्या वेळेला डायरी उघडते, डायरी उघडल्यावर ती डायरी पूर्णपणे ब्लँक असते, डायरीमध्ये काहीच नसतं प्रेक्षकांनो. आणि त्यावेळेला भूमी विचार करते, अरे बापरे, म्हणजे मला तर वाटलं होतं की ह्या डायरीमध्ये काहीतरी असू शकतं, पण या डायरीत काहीच नाहीये, मग ही डायरी असं म्हणत ती आता इकडे बसलेली असताना अपूर्वा येते आणि ती पाहते की भूमी आपली पर्स हातामध्ये घेऊन आहे आणि डायरीचं काहीतरी करतीये. मग त्याच वेळेला अपूर्वा म्हणते, भूमिताई असं म्हटल्यावर ती भूमी थोडीशी चपापते, पण थोड्याच वेळासाठी. आणि मग भूमी सांगायला लागते, अगं काही नाही, तुझी ना पर्स खाली पडली होती, पर्स पडली ना म्हणून मी ती उचलली, तर त्यातनं ही डायरी पडली खाली. त्यावरती ती म्हणते, डायरी? खरं सांगायचं तर ही डायरी मी तुम्हालाच द्यायला आणली होती. भूमी म्हणते, आम्हाला? यावरती ती सांगायला लागते, हो म्हणजे तुमच्याच इथून मी डायरी नेली होती ना, तर ती डायरी मी घेऊन आले, त्याच्यामध्ये काहीच नाहीये, टोटली ब्लँक डायरी आहे असं ती म्हणायला लागते. बरं, हे सगळं झाल्यावरती मग आता अपूर्वा ती डायरी भूमीच्या स्वाधीन करते आणि त्या डायरीमध्ये काही नसल्याचं सांगते. पण प्रेक्षकांनो, खरंच त्या डायरीमध्ये काही नव्हतं का, किंवा खरंच या सगळ्यामध्ये आता ती डायरी ब्लँक होती की अपूर्वाने काही त्यातले पुरावे काढलेत हे काही मात्र कळत नाही. पण भूमी मात्र सुटकेचा निश्वास सोडते, नशीब या डायरीमध्ये फारसं काही सापडलं नाही ते, असं म्हणत भूमी आता खूपच खुश होते. इकडे तोपर्यंत आपल्याला दाखवलं जातं की या लग्नाच्या वेळेला सुद्धा तो मास्क मॅन काहीतरी शोधण्यासाठी किंवा काहीतरी घेण्यासाठी आलेला आहे आणि तो आता तोंडाला काळं मास्क लावलेत, काळे कपडे घातलेत आणि लग्न घरामध्ये एंटर करतोय. इकडे गुरुजी आलेत आणि त्यानंतर आता इकडे विधी सुरू झालेत. अपूर्वाच्या डोळ्यामध्ये पाणी आलंय आणि ते बघून भूमी आता म्हणायला लागले की काय झालं, तू अशी का बरं रडती आहेस? यावरती ती म्हणते, मी एक अनाथ मुलगी आहे आणि तुम्ही दोघांनी माझं पालकत्व घेतलं, माझं कन्यादान करताय, खरंच मला खूपच आनंद झालाय. यावरती भूमी सांगायला लागते, हे बघ, पुन्हा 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 स्वतःला तू आता अनाथ अनाथ म्हणू नकोस, आम्ही आहोत ना, आम्ही आहोत, तुझं पालकत्व घेतलंय की नाही, मग तू अनाथ कशी काय होऊ शकतेस, त्यामुळे बिलकुल चिंता करू नको, आम्ही आहोत तुझ्या पाठीशी, असं म्हणत फायनली आता इकडे भूमी तिला गप्प करते. भूमी तिच्याशी जितक्या चांगुलपणाने वागण्याचा प्रयत्न करत आहे तितकीच आता अपूर्वा मनातून काहीतरी कपट ठेवून काहीतरी करते असं आपल्याला वाटत आहे. बरं, हे सगळं चालू असताना इकडे विधी वगैरे संपन्न होतात, नळाचे विधी होतात. आकाश आणि भूमी सगळ्या पद्धतीने तिचं आता व्यवस्थित सगळं करतात आणि तोपर्यंत मग आता मंगळसूत्र आतमध्ये राहिलेलं असतं ते आणण्यासाठी भूमी रूममध्ये यायला निघते. तोपर्यंत तो मास्क मॅन त्याची काय वस्तू राहिले ते काही माहीत नाहीये, पण ती वस्तू आणण्यासाठी तो आतमधल्या दिशेने आता धावत पळत चाललेला आहे. नेमकी भूमी आतमध्ये यायला आणि तो मास्क मॅन रूममध्ये एंटर करायला एकच गाठ ठरते. तो एंटर तर करतो, पण एंटर करून काहीतरी शोधण्याचा तो प्रयत्न करतोय. बरं, तोपर्यंत हे सगळं चालू असताना भूमीच्या लक्षात आलेलं आहे आणि भूमी आता ते मंगळसूत्र आणण्यासाठी आतमध्ये चालले. ॲक्च्युली हे सगळे प्रकार घडत असताना अनेक अपशकून घडत असतात. दिवा न पेटणं, पेटलेला दिवा विझणं, अशा अनेक गोष्टी घडतात आणि भूमीच्या डोक्यामध्ये तर काय घडतंय हे सगळं, म्हणजे या ज्या काही गोष्टी घडतायत त्या गोष्टी काहीतरी विचित्र वाटतायत, काही अपशकून तर नाहीये ना, असं भूमीच्या डोक्यामध्ये विचार येतो. तोपर्यंत मास्कमॅनची एंट्री झाली आणि हा मास्कमॅन कोण आहे पहिल्यांदा आपण ह्याला कधीच मालिकेमध्ये या पाहिलेलं नाहीये प्रेक्षकांनो, पण तो डायरेक्ट जो शिरलाय तो भूमी आणि आकाशच्या खोलीमध्ये. आतापर्यंत स्टोर रूममध्ये तो होता, पण अचानकपणे त्याला आता आकाश आणि भूमीच्या रूममध्ये काय शोधायला जायला लागतंय हे काही आपल्याला कळत नाहीये, पण तो सगळीकडे काहीतरी शोधतोय. आता हा मास्क मॅन कदाचित म्हणजे आता अपूर्वाचाच माणूस असू शकतो, कारण अपूर्वाची मालिकेत एंट्री झाल्यापासून 7 वर्षानंतर सगळं आता महाजन कुटुंब पुन्हा एकदा ढवळून निघालेलं आहे, म्हणून कदाचित या सगळ्यामध्ये आता हा मास्क मॅन हाच आता अपूर्वाचाच माणूस असू शकतो. मग आता तो इकडे तिकडे पाहतोय, काहीतरी वस्तू शोधतोय, पण त्याच्या हाताला काहीच लागत नाहीये. इकडे गुरुजी सांगतात चला बाकी सगळे विधी सुरू करायचे आहेत, पण आता भूमी ताबडतोब विसरलेली वस्तू किंवा विसरलेलं मंगळसूत्र घेण्यासाठी आपल्या रूममध्ये आलेली आहे. ज्या वेळेला ती रूममध्ये येते तिला काहीतरी गोष्ट सस्पिशियस वाटते. कपाटातून ती आता ते काढते खरं वस्तू आणि त्यानंतर इकडे तिकडे पाहते आणि तिला कुणीतरी आपल्या रूममध्ये आलंय किंवा कुणीतरी आपल्याला फॉलो करतोय असा काहीतरी संकेत मिळायला लागतो. आणि मग त्यानंतर भूमी इकडे तिकडे पाहायला लागते. तर आता तिला जाणवतं की कोणीतरी या रूममध्ये लपून बसलंय का, म्हणून ती पाहायला लागते. तर तिला त्यावेळेला तरी कुणी दिसत नाही आणि म्हणून आता ती विचार करते की नाही, माझा हा भास असू शकतो का, असं म्हणत भूमी तिकडून पण पुन्हा पुन्हा वळून पाहते, इकडे तिकडे पाहते, पण तोपर्यंत तो मास्क मॅन प्रेक्षकांनो बाथरूममध्ये लपून बसलेला आहे. मग भूमी विचार करते खाली गुरुजी वाट पाहत असतील आणि ती ताबडतोब ती वस्तू घेते आणि वस्तू घेऊन खाली आता निघून जाते. भूमी निघून गेल्यावरती तो मास्क मॅन आता बाथरूममधून बाहेर येतो आणि इकडे तिकडे पाहायला लागतो. ज्या वेळेला तो बाथरूममधून बाहेर येऊन आता तिकडे पाहतो तर त्याला जी वस्तू हवी असते ती अजूनही त्याला काही भेटलेली नसते आणि तो सगळीकडे वस्तू आपला शोधत आहे, इकडे तिकडे वस्तू शोधतोय, पण तोपर्यंत भूमी तिकडून बाहेर पडले आणि भूमी आता खाली लग्नाच्या विधींसाठी गेलेली आहे. बरं, आता फायनली लग्न वगैरे संपन्न झालेलं आहे. बलदेव आलाय आणि आता इकडचे विधी पूर्ण होऊन बलदेवने अपूर्वाच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालून फायनली लग्नाचे विधी संपूर्ण झालेले आहेत.
लग्नाचे विधी झालेत, लग्न झाले, आता गृहप्रवेशाची वेळ येते आणि त्यावेळेला अपूर्वा दारामध्ये उभी आहे. अपूर्वा उभी असताना भूमी सांगते की लक्ष्मीच्या पावलांनी या घरामध्ये ये आणि आता हे घर उजळवून टाक, असं म्हणत ती आता अपूर्वाला आतमध्ये एंट्री करायला सांगते. ज्या वेळेला अपूर्वा आतमध्ये एंट्री करत असते त्यावेळेला अचानकपणे लाईट्स ऑफ होतात आणि परत आकाशभूमीच्या डोक्यामध्ये शंका येते. पण थोड्याच वेळापूर्वी, थोड्याच वेळासाठी आपण जर का शंका घेतली तर उगाचच बलदेव दादा आणि आता अपूर्वाला वाईट वाटेल, म्हणून आता भूमी तो विषय सोडून देते. लगेचच दिवे वगैरे काढते आणि ती सांगते, अपूर्वा आपण दोघी जणी जर का एकत्र असू ना तर या सगळ्यामध्ये आता सगळ्या संकटांवरती मात करत या घरामध्ये पुन्हा एकदा प्रकाशमान करून टाकू. पण अपूर्वा मात्र डोक्यामध्ये काहीतरी वेगळंच ठेवून असते. अपूर्वा सांगते, भूमी मी या घरातच मुळात तुझी वाट लावण्यासाठी आलेली आहे, प्रकाश आणि उजळवून हे तर कधी होणारच नाहीये. आता इथेच प्रेक्षकांनो त्या लग्नाच्याच रात्री अपूर्वाचं विभत्स रूप आपल्या समोर आलेलं आहे. काहीतरी मनामध्ये हेतू ठेवून अपूर्वाची एंट्री झाली आणि त्याचा प्रत्यय लगेचच आकाशभूमीला आलेला आहे. कारण ज्या वेळेला आता अपूर्वा आणि बलदेव यांची आता सुहागरात किंवा हनीमून आहे त्याच रात्रीला भूमीच्या रूममध्ये एक टेप ठेवलेला आहे आणि त्या टेपमध्ये आता एक रेकॉर्डिंग आहे, जे रेकॉर्डिंग भूमी आणि आकाश आत आल्यावरती चालू झालंय आणि त्या रेकॉर्डिंगमध्ये एका बाईचा आवाज आहे जो अपूर्वाचा नाहीये, वेगळाच आवाज आहे जो आपल्याला पण ओळखू येत नाहीये आणि आकाश भूमीला पण ती सांगत आहे, 7 वर्षापूर्वी तुमच्याकडून जे काही कारस्थान घडलंय ना त्या कारस्थानाची मी विटनेस आहे, 7 वर्षापूर्वी केलेला गुन्हा याची मी साक्षीदार आहे. असं म्हटल्यावरती हे दोघं जण जरा घाबरतात, नक्की कोण आहे ही आणि हिने आता 7 वर्षापूर्वीचं सत्य कसं काय जाणलंय, हिला कसं काय माहिती आणि कोण आपला कर्दनकाळ बनून परत इतक्या 7 वर्षांनी आले. तिला आता खूपच सगळ्या दोघांनाही खूप टेन्शन येतं प्रेक्षकांनो आणि दोघंही विचार करत एकमेकांकडे पाहायला लागतात. आता ही व्यक्ती कोण असणार? तो मास्क मॅन अपूर्वाचाच माणूस आहे, तशीच ही सुद्धा टेप आहे ती अपूर्वानेच मॅनेज केलेली आहे का? काय या टेपचं सत्य आहे, कोण ही व्यक्ती आहे, कोण ती साक्षीदार आहे? अनेक गोष्टींचे उलगडे आता येणाऱ्या भागामध्ये हळूहळू आपल्याला पाहायला मिळणार आहे.